ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगावात डॉ. आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती बोरगाव, तालुका निपाणी येथे विविध संघ संस्थांतर्फे व संयुक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर व RK नगरात मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली.
पुण्यभूमी मानगावहून भीमज्योतीचे बोरगाव येथे आगमन झाले. महिलांनी भीमज्योतीची ओवाळणी करून स्वागत केलं. त्यानंतर फुलांचा वर्षाव व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला युवा वर्ग प्रामुख्याने हजर होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील चेतना बुद्ध विहारच्या प्रांगणातील भीमध्वजाचे ध्वजारोहण सदलगा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांच्या हस्ते करण्यात आलं. तर डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण बोरगाव नगरपंचायतच्या वतीनं मुख्य अधिकारी नरस रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तलाठी, आरोग्य विभाग, नगरपंचायतचे सर्व सदस्य, कर्मचारी, बौद्ध उपासक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी गावातील विविध मंडळातर्फे डॉक्टर आंबेडकरांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. घोडे, रथ, बेंजो, बँड, नाचणारा घोडा, भजनी मंडळ, ढोल ताशांच्या गजरात गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी अजित कांबळे, बोरगाव.